अकोल्याचे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ हे विदर्भातील एक मोठे कृषी विद्यापीठ आहे. विदर्भातील एकूण 11 जिल्हे या विद्यापीठाच्या अखत्यारीत येतात. देशमुख कृषी विद्यापीठाचा मुख्य कॅम्पस अकोला शहरात आहे व नागपूर येथे दुसरा कॅम्प आहे. कृषी, औद्योगिक व शेतकरी सक्षमीकरणासाठी हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्रात पहिल्यांदाच चार कृषी विद्यापीठाची स्थापना केली. त्यापैकी असलेले हे एक कृषी विद्यापीठ. कृषी विद्यापीठ स्थापनेत वसंतराव नाईक यांची फार मोठी दूरदृष्टी होती. शेती आणि शेतकऱ्यावरील त्यांचा निर्व्याज प्रेमातून देशात पहिल्यांदाच ही कृषी विद्यापीठ उभारल्या गेली. महाराष्ट्रातील प्रादेशिक समतोल साधत वसंतराव नाईक सरकारने अकोला येथे 20 ऑक्टोंबर 1969ला कृषी विद्यापीठ स्थापन केले. या विद्यापीठास डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे नाव देण्यात आले आहे. विद्यापीठ कायदा 1983 अंतर्गत विदर्भातील 11 जिल्ह्यात कृषी शिक्षण, शोध आणि बीज कार्यक्रम आदींचे कार्य विद्यापीठावर सोपविण्यात आले आहे.